नमस्कार, मी स्वप्नील ढमढेरे. सहासष्टाव्या आमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि त्या सभेच्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेत आहोत. याच्यामधले जे मुख्य मुद्दे आहेत आमचे, त्याच्यामध्ये आम्हाला आम्ही आभार मानलेले आहेत ह्यावेळेस की सभेच्या तोंडावरती जी एस टीचा जो काय फरक जा झाला त्यामुळे शेतकऱ्यांना, ग्राहकांना, सर्वांना त्याचा लाभ होईल. सोबतच आम्ही जे चांगली कामं केलेली आहेत ह्याच्यापूर्वी, त्याच्यामुळे आमचा जो आलेख आहे तो चांगल्या कामाचा किंवा प्रगतीचा तो असाच पुढे चालू राहणार आहे आणि असाच चालू राहिलेला आहे.
तर यावर्षी काय नवीन प्रोडक्ट काय तुम्ही लॉन्च करताय?
आम्ही नवीन प्रोडक्टमध्ये काजू कतलीमध्ये दोन फ्लेवर आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये पान काजू कतली आणि गुलकंद काजू कतली, सोबतच आम्ही शुगर फ्री काजू कतली आणलेली आहे. हे तीन जे नवीन एक्सक्यूज आहेत आम्ही ते मार्केटमध्ये आणलेले आहेत.
मागच्या अहवालात आणि या म्हणजे आता चालू अहवालात काय नफा तोटा किंवा?
नाही नाही, आमचा मागच्या वर्षीच्या अहवालाच्या तुलनेत हा अहवाल तसा चांगलाच आहे. आम्ही प्रगतीमध्येच आहोत, फायद्यातच आहोत. आणखीन आता आम्ही आणखीन आतमध्ये डीपमध्ये काम करतोय, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्नांमध्ये आम्ही आणखीन आत जातोय, ग्राहकांना ज्या गोष्टी क्वालिटीच्या बाबतीमध्ये आणखीन काम करतोय. त्यामुळं आता हे युग असं आहे की एवढी स्पर्धा वाढलेली आहे की तुम्हाला क्वालिटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील की ज्या ग्राहकांसाठी फरक पाडतात, त्या सर्वांवरती आमचं लक्ष असल्यामुळं आता आम्ही ब्रँड म्हणून आणखीन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय.
सर, सध्या ओला दुष्काळ खूप मोठ्या प्रमाणात पडला आहे. महाराष्ट्रात दुष्काळ म्हणजे हे होते, तर कात्रज डेअरीच्या माध्यमातून किंवा तुम्ही सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे काय मागणी करणार?
आमची अपेक्षा आहे की सरकारने शेतकऱ्यांना जी मदत केली जाते त्याच्यामध्ये जो आमचा शेतकरी आहे की जो दूध व्यावसायिक आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तसाच विचार करण्यात यावा, कारण की दूध दूध व्यावसायिकांना सुद्धा याचा खूप मोठा तोटा होतो आणि त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी आमच्या पद्धतीने पण मदत करतोच. आमचे जे एल एस एस किंवा आमचे जे डॉक्टर्स आहेत त्या ओल्या दुष्काळामुळे त्या गायांच्या कमी जे छोटे शेतकरी आहेत त्यांच्या गाया वगैरे बाहेर असतात, तर त्यांना जी मदत करू शकतो ती सर्व मदत आम्ही करतो. कित्येक वेळा दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडंसं टायमिंग चुकतं पावसामुळं, तर त्याला सुद्धा आमची ॲडजस्ट करण्याची तयारी असते, कारण की आम्हाला अपेक्षित आहे की शेतकऱ्यांमुळं हा संघ आहे तर त्यांना जी शक्य आहे ती मदत दूध संघ नेहमी करत आलाय, पुढे पण करत राहणार आहे.
राज्य शासनाकडे ओला दुष्काळ घोषित करा म्हणून तुम्ही मागणी करणार?
आम्ही ओला दुष्काळ म्हणून मागणी नाही करणार. ह्याची आमच्या जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या आमच्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही ही मागणी नक्कीच करणार की आमच्या जे शेतकरी किंवा त्यांचं जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये त्याचा विचार व्हावा.
आईस्क्रीम जी होती त्याची अठरावर नव्याने बारा टक्के आणली, माझा अभ्यास बरोबर पाच टक्के आणली, थोडासा अभ्यास आईस्क्रीममध्ये फसला. त्याच्यानंतर पनीरमध्ये ते शून्यावरती आणली गेली, त्याच्यानंतर बटरवरती त्याला पाच टक्क्यावरती आणली गेली.
मुख्य प्रोडक्ट जे आहेत तो हा दोन तीन प्रोडक्ट आहे. दुधावरती काही जीएसटीचा संबंधच नव्हता, पण ह्याचा फायदा आम्ही पहिलाच म्हणजे आम्हाला हे येण्याच्या अगोदरच आमचा हा विचार होता सर्व संचालकांचा आणि आमचा की हा फायदा जो वा डिक्लेअर झालता त्याच वेळेस आमचा हा हे डिसाईड झालं की हा फायदा संघाने फायद्यासाठी न घेता डायरेक्ट कस्टमरला द्यायचा आणि आपण आपल्या गिऱ्हाईक ज्याला आपण पहिल्यापासून खूप महत्त्व देतोय तिथपर्यंत जाऊ आपण. सरकारने पण त्या संदर्भामध्ये काही रूल्स अँड रेग्युलेशन नंतर न काढले आणि ते आमचे आणि त्यांच्या विचारांनी सेमच झाले. पण आम्ही तो जो मधला फायदा होता म्हणजे बारा टक्के असेल, पाच टक्के, दहा टक्के जो काय होणार होता तो आमचा पहिला विचार होता की तो ग्राहकांना मिळावा, जेणेकरून ते प्रोडक्ट स्वस्त झालं तर आमचा सेल वाढेल किंवा जो हेतू आहे तो साध्य होईल.
आपण सर्व शेतकरी कुटुंबातलेच आहात. जी एस टीने कमी केलं तर काय फरक पडला, शेतकऱ्यांना काय फायदा होईल?
सर फायदा
ट्रॅक्टर, ट्रॉल्या, ट्रॅक्टर, ट्रॉल्या, फाळ ह्याच्यावरचं ते ते कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचा फायदाच आहे ना.
हां
विक्री वाढली तर मग.
आता जर आमच्या दूध संघाच्या त्याच्यात दोन प्रकार प्रकारे फरक पडतो. शेतकीय जे वस्तू आहेत त्याचा जो जीएसटी पडला तो त्याच्या त्याचे जे काय वस्तू आहेत किंवा त्याचे नांगर असतील, ट्रॅक्टर असतील, हा एक प्रकार झाला. पण आमच्या दुधाच्या बाबतीमध्ये सर समजून घ्या, जेव्हा सेल वाढेल त्यावेळेस आमचा प्रॉफिट वाढेल. आमचा प्रॉफिट जो जेवढ्या प्रमाणात वाढणार तेवढा जे आम्ही त्यांना एक रुपया, दीड रुपया किंवा जो रेट देतोय त्याच्यामध्ये आम्ही आणखी त्याला वाढवू शकतो. त्यामुळे हा पडणारा फरक, वाढलेली विक्री, ग्राहकाने जर दूध तूप जास्त खरेदी केलं, आईस्क्रीम कमी किमतीच्या घ्यायला गेले ते, तर हे जो मिळणारा फायदा हा अल्टिमेट शेवटी शेतकऱ्यांना जाणार. तो तो हा फायदा जो गोल आहे तो थोडासा साध्य ह्या पद्धतीतून होणार, पण तो होईल साध्य. जे प्रोडक्ट आमचे पहिल्यापासून खूप चांगले प्रोडक्ट ज्याला आम्ही क्वालिटी मेंटेन ठेवतो ते आमचा पेढा आणि काजू कतली. पेढ्यामध्ये आम्ही बदल करण्यामध्ये सध्या तरी इच्छुक नाही आहोत, कारण की तो पेढ्यामधला बदल फ्लेवरचा बदल लागू होणार नाही, की तो फ्लेवर आमचा खूप चांगला आहे आणि नॅचरल फ्लेवर आहे. पण काजू कतलीमध्ये आम्ही पान आणि गुलकंद हे दोन फ्लेवर आणि शुगर फ्री काजू कतली असे तीन गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्या काही महिन्यांपासून खूप चांगल्या पद्धतीने काम पण करत आहेत.
कात्रज मोदक संबंधी यावेळी काय किती आपण वाढ किती झालेली आहे?
कात्रज मस्त.
मागच्या वर्षी तर दरवर्षी वाढ होतेच आहे, ह्या वर्षी किती आहे?
आम्ही मोदकच्या बाबतीमध्ये खूप ह्यावेळेस प्रयत्न केले. आम्ही चौतीस टक्क्यांपर्यंत वाढ करू शकलो, कारण की आमची अपेक्षित आम्ही त्या प्रोडक्टला ह्यावेळेस थोडासा बदल पण करून घेतला. म्हणजे आमचे मँगो बर्फी असतील किंवा आमचा मँगोचा हा जो मोदक आहे, चॉकलेट मोदक आहे, हा तुम्हाला कडू लागणार नाही, त्याचा जो खरा फ्लेवर आहे तो आणण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला. कुठंच कॉम्प्रोमाइज करत नाहीये, खूप चांगल्या क्वालिटीज यूज करतोय, त्यामुळं आम्ही एवढी मोठी वाढ करू शकलो.
तर मला वाटतं ही आमच्यासाठी खूप अचिव्हमेंट अचिव्हमेंट गोष्ट आहे. ह्याच्यासोबतच आमचा जो बाकीचे पण जे मिठाई वगैरे आहेत, म्हणजे भाऊबीजीसारख्या सणाला आम्ही वीस टक्क्याचा सेल वाढवू शकलो, ह्याला आम्ही तीस चौतीस टक्क्यांपर्यंत पोहोचलो. येणारी जी दिवाळी आहे, येणारे जे सण आहेत त्याला सुद्धा आम्ही त्याच क्षमतेने काम करून जास्तीत जास्त सेल कसा वाढेल, क्वालिटीकडे खूप जास्त पद्धतीने लक्ष दिलं जातंय. खूप साऱ्या वेळा त्याचे चेकिंग केली जाते, त्या क्वालिटीला मेंटेन ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केला जातोय.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नवीन एक कॉम्बो ऑफर तुम्ही काही केलेली आहे, तर त्या संदर्भात माहिती.
आमचे जे नवीन फ्लेवर आलेले आहेत आत्ता, त्या फ्लेवरमध्ये तुम्ही पाहताल त्या फ्लेवरचा आता खूप चांगलं कॉम्बिनेशन होऊ शकतं. आमच्या पहिल्या ज्या पाच सहा मिठाई होत्या त्याच्यामध्ये आता हे दोन फ्लेवर वाढल्यामुळे आता आमचं जे दोन मिक्स मिठाई असतील, चार असतील, सहा असतील, फार आम्ही दीड किलोपर्यंत सुद्धा मिठाई आम्ही हे कर-, करत आहोत, त्याचं कॉम्बिनेशन बनवत आहोत. आणि त्या पद्धतीने ग्राहकांचं मागच्या वर्षीचा, त्याच्या मागच्या वर्षी जे पूर्वीचा आमचा स्टडी आहे, जे ग्राहकांची मागणी आहे ज्या बॉक्ससाठी, त्याला आणखीन चांगलं आणि चांगलं डिझाईन आणि चांगल्या पद्धतीने कसं आम्ही देऊ शकू याची काळजी घेतोय.
जास्त रिस्पॉन्स नाही मिळाला.
आउटलेट नाही दिसले.
मस्तानी आम्ही जे इंट्रोड्यूस केलं होतं त्याच्यासाठी आम्ही फक्त आमच्या पार्लरमध्ये ते इंट्रोड्यूस केलं होतं. आता भविष्यामध्ये काय आहे, एक मस्तानीचं पार्लर तुम्ही स्वतंत्र पार्लर पाहताल पुण्यामध्ये किंवा शहरांमध्ये, त्याला एक वेगळा एक्सक्यूज म्हणून पाहावं लागतंय. आणि एक आईस्क्रीमचे जसे दहा वीस आईस्क्रीमचे जसे दहा वीस प्रकार हवेत, कारण की कस्टमरला ते नवीन नवीन ट्राय करायचे, तसंच मस्तानीचं सुद्धा आहे. मस्तानी आईस्क्रीम आणि त्याचं एक पार्लर, अमूलचं तुम्ही पाहिलं असेल की एक आईस्क्रीमच्यासाठी स्वतंत्र पार्लर जसे ओपन केले जात आहेत, कात्रज दूध संघाची तशी अपेक्षा किंवा आमच्या सर्वांची इच्छा आहे की त्याला स्वतंत्र हे स्वतंत्र पार्लर केले पाहिजेत. पण त्यापूर्वी आमचे जे मुख्य पार्लर आहेत त्यांना ताकद देणं किंवा त्यांना बळकट करणं गरजेचं असल्यामुळं ते फक्त आम्ही आमचे जे पार्लर आहेत तिथलचे कात्रज मधले तेवढ्यावरती सीमित ठेवले. आता
नवीन काय आउटलेट सुरू करायचा विचार आहे भविष्यात?
आम्ही दोन आउटलेटचं सध्या ह्याच्यात आहोत, एक आहे दौंडच्या इथे आणि एक वर वडजीत आणि एक आम जुन्नरला एक करणार आहोत. आणि आंबे आंबेगावचं आमचं जे बायपासचं जे आहे ते आता दोन महिन्यापूर्वी दिलीपराव वळसे साहेब आणि बाकीच्या सर्व शेतकऱ्यांच्या समोर आम्ही ते पण उद्घाटन खूप चांगलं करून घेतलं.